तालुक्यापासून या प्रचार प्रमुख म्हणून या जत तालुक्यामध्ये हा प्रचाराची पहिली सभा या ठिकाणी होते. तुम्ही सगळे जमला, तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांची काही भाषणं मला ऐकायला मिळाली नाही, काहींचे विचार थोडा उशीर येण्यानं मला ऐकायला मिळाले नाही, पण एक विश्वास तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीनं देतो की जत तालुका हा मगाशी जसं पडळकर साहेब म्हणाले की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर हवा कशी चालली, होका यंत्र काय असेल तर तो आपला जत तालुक्यातला कार्यकर्ता समजू शकतो. इतकं चांगलं ज्ञान राजकीय दृष्ट्या या जत तालुक्यामध्ये आपण सगळी मंडळी पाहतो. मी त्या ठिकाणी काम करणारे आपले सगळे घटक पक्ष, महायुतीमध्ये काम करणारे सगळे प्रमुख पक्ष, या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला विश्वास देतो की आपल्या सगळ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न असणारी म्हैसाळी म्हैसाळ विस्तारित योजना ही आपल्याला दोन वर्षामध्ये पूर्ण करायची आहे. तुम्हाला अनेक वेळेला माझी कुणी कुणी चेष्टा केली, हा विषय या ठिकाणी काढायचा नाही, पण पहिल्यांदा हजार कोटीचे टेंडर निघाले आणि तीस बत्तीस किलोमीटर काम त्या योजनेच्या रायझिंगनी पूर्णत्वाला येताना आपण सगळी मंडळी पाहतो. दुसरं टेंडर आपलं निघालं एक हजार कोटीचं, तेही टेंडर भरून सगळी मुदत संपून एक आठ दिवसामध्ये ते टेंडर उघडले जातील. ते टेंडर फायनल झाल्या झाल्या त्याही एक हजार कोटीच्या कामांना सुरुवात होईल. आम्ही सगळी मंडळी, पालकमंत्री, आमचे सगळे सहकारी, मंचावर बसलेले आमचे सगळे घटक पक्षाचे सहकारी आपण आहे, ही योजना दोन वर्षामध्ये आपल्याला पूर्ण करायची आहे. त्याशिवाय आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मिळणारं पाणी हे पुरेसं आणि मुबलक मिळणार नाही. पूर्वी आपल्याला अडचणी असायच्या, प्रधानमंत्र्यांनी आपल्याला एकवीसशे कोटी रुपये दिले आणि या योजनेला, म्हैसाळ जुन्या योजनेला आपल्याला ही बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून काम करण्यासाठी हे पैसे आले आणि आपण ती योजना पूर्णत्वाला नेली. ह्या योजनेची पाणी बिलं आपल्यावर बसू नयेत म्हणून देशामध्ये पहिल्यांदा सोलरवर, सौर ऊर्जेवर आपण जर्मन बँकेशी करार केला आणि तीन साडेतीन टक्क्यांना आपल्याला पंधराशे कोटी रुपये आपल्याला कोटी रुपये आपल्याला मंजूर झाले. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी देशामध्ये पहिल्यांदा या संख येथे होणाऱ्या सोलर प्रकल्पाला मान्यता दिली की ज्याच्यामुळं म्हैसाळ योजनेच्या लागणाऱ्या विजेचे पैसे हे शेतकऱ्यांच्याकडनं घेता कामा नये. अनेक वर्ष या ठिकाणी ही माणसं पिचत पडलेली होती, अडचणीत होती, दुष्काळ प्रवर्धन भागामध्ये, आवर्षण प्रवर्षण भागामध्ये होते. या सगळ्या गोष्टींचा विचार करून ती योजना मंजूर झाली. एक महिना दीड महिन्याच्या कालखंडामध्ये ती योजना टेंडर काढून कामाला सुरुवात होईल. हे सगळं कशासाठी? तर शेतकऱ्यांना जी वीज बिल येते ते एक्क्याऐंशी टक्के कृष्णा खोरे भरतं आणि एकोणीस टक्के फक्त आपण आपल्याकडनं घेतो. पण अडचणीची स्थिती आहे, दुष्काळ आहे. आजपर्यंत आपल्यावर अवकाळी पावसानं द्राक्ष, डाळिंब अनेक भागांच्या अडचणी आपल्यावर आल्यामुळं आपल्याला त्रास होतो. तेही पैसे आपल्याला भरायला लागू नयेत म्हणून या सोलरवरच्या योजनेला मान्यता करून ही सगळी योजना एक वर्षाच्या पूर्ण होईल हा विश्वास तुम्हाला देतो. काही मंडळींनी सांगितलं की या योजनेच्या माध्यमातून योजना कधी पूर्ण होईल, कधी काय होईल, पूर्वी योजनेला का वेळ लागला. मला कोणावरही टीका टिप्पणी करायची नाही. आपल्याला ही योजना पूर्णत्वाला न्यायची आहे आणि ह्या सगळ्या पीक व्यवस्था, त्याची प्रक्रिया आणि या सगळ्या प्रकरणामध्ये बँका हाताशी धरून आपल्याला सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आर्थिक संपन्नता, सुबत्ता यावी या उद्देशातून हे काम करायचं. नॅशनल हायवे असतील, आरोग्याच्या विभागाच्या बाबतीमधल्या आपल्या सुविधा असतील, अन्य बाबतीमधून येणारा सगळा आपल्याला येणारा हा पैसा नगरपालिकेच्या माध्यमातून, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निश्चितपणानं जत तालुक्याला मोठा वाटा घ्यायचा. अशा स्थितीमध्ये तुम्ही सगळी मंडळी आलेला, इथं तुम्हाला कुठल्या नेत्यानं, कुठल्या कार्यकर्त्यानं, कुठल्या सहकार्यानं जाऊ असं न सांगता तुम्ही सगळ्यांनी या कार्यक्रमाला आपण आलात. या सगळ्यांचं आपल्याला मी पहिल्यापासून तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. काही ठिकाणी या ठिकाणी एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे की मोदी साहेबांनी केलेल्या सगळ्या गोष्टी आपण डोळ्यापुढे घेतल्या पाहिजे. देशाचे प्रधानमंत्री म्हणून गरीबातल्या गरीब माणसाला डोळ्यापुढे ठेवून जो कारभार चाललाय त्या कारभाराला आपणाला मतदान करायचं आहे. तुमच्याला एवढा विश्वास तुम्हाला या निमित्तानं देतो. भाऊ, या ठिकाणी काही अधिकारी आपल्या लोकांची पिळवणूक करतात.
भ्रष्टाचार या सामान्य माणसाच्या नरड्याला नट लावून या ठिकाणी भ्रष्टाचार केला जातोय. मी पत्रकारांच्या साक्षीनं आम्ही सांगतो, मी असेल, गोपीचंद पडळकर असतील, या ठिकाणी प्रकाश जमदाडे साहेब असतील, रवी तवनगौडा असतील, आमचे सुनील पवार असतील, शिवसेनेचे आमचे नेते असतील, कोणत्याही परिस्थितीमध्ये या जत तालुक्यातला अधिकारी सामान्य माणसाला वेठीस धरणार असेल त्या अधिकाऱ्याचा बंदोबस्त करू. एक कवठेमहांकाळच्या अधिकाऱ्याला जसं माणसं की गडचिरोलीला पाठवायचं त्याला आम्ही पाठवलं, गोरे नावाचे तहसीलदार होते. या ठिकाणी अशा अधिकाऱ्यांची गय करणार नाही हाही विश्वास तुम्हाला आम्ही सगळे देतो. या ठिकाणी सगळे भारतीय जनता पार्टीचे आपले कार्यकर्ते या ठिकाणी ऑफिस करून गोपीचंद पडळकर असतील, प्रकाश जमदाडे असतील, रवी तमनगौडा असतील, आरळी साहेब असतील आणि आपले सुनील पवार वगैरे शिवसेनेचे सगळे या ठिकाणी आरपीआयचे नेते असतील, आपण या ठिकाणी गुन्ह्या गोविंदानं चांगलं काम करू. या ठिकाणी एवढाच तुम्हाला विश्वास देतो की या गुढीपाडव्याच्या निमित्तानं तुम्ही जे आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा केलेले आहेत, मोठ्या मताधिक्यानं तुम्ही निवडून देण्याची भूमिका घेतलेली आहे, ती निश्चितपणानं सगळ्या तालुक्यामध्ये जत तालुक्याचं लीड हे मोठ्या प्रमाणामध्ये असेल एवढा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. वेळ खूप झालाय, पण एवढीच गोष्ट तुम्हाला सांगतो.